नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला cube root काढायची सोपी पद्धत पाहायची आहे. cube root म्हणजे घनमूळ. पहा cube root कसं काढायचं, या संख्येचा आपल्याला cube root काढायचा आहे. पहा एक ते दहापर्यंत क्यूब आपल्याला माहिती असणे आवश्यक आहे. पहा वनचा क्यूब वन आहे, टूचा क्यूब एट आहे. पहा येथे आपण दहापर्यंतचे क्यूब लिहून घेतलेले आहेत. वनचा क्यूब केला आपण तर शेवटी एकक स्थानी वनच येतो. टूचा क्यूब केला तर एकक स्थानी एट येतात, थ्रीचा सेवन. पहा फोरचा क्यूब केला तर शेवटी फोर येतात, बरोबर आहे. वनचा क्यूब केला आपण तर शेवटी एकच येतो, म्हणजे वनसाठी वनच आहे. टूचा क्यूब केला तर शेवटी एट येतात, बरोबर आहे. टूचा क्यूब केला तर शेवटी एट येतात. वनसाठी वनच येतो, टूसाठी एट येतात, थ्रीसाठी सेवन येतात. हा थ्रीसाठी सेवन येतात, फोरसाठी फोरच येतात. म्हणजे वन असेल तर वनच येईल, फोर असेल तर शेवटी फोरच येईल. फाईव्हचं क्यूब घ्यायचं आपल्याला, म्हणजे येणाऱ्या क्यूबचा नंबर किती असणार आहे, फाईव्हच असणार आहे. पहा सिक्सचा क्यूब तर शेवटी सिक्स येतात, सेवनचा क्यूब शेवटी थ्री येतात. पहा थ्रीचा क्यूब केला आपण तर शेवटी सेवन येतात आणि सेवनचा क्यूब केला तर शेवटी थ्री येतात. म्हणजे थ्री असेल तर सेवन करायचं आहे आपल्याला आणि सेवन असेल तर थ्री करायचं आहे. पहा एटचा क्यूब केला तर शेवटी टू येतात. म्हणजे पहा हे दोन नंबर लक्षात ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. पहा म्हणजे टू असेल तर एट घ्यायचं आहे, एट असेल तर टू घ्यायचं आहे आपल्याला, थ्री असेल तर सेवन किंवा सेवन असेल तर थ्री घ्यायचं आहे. आणि one four five six nine आणि झिरो, किंवा इथे आपण झिरो लिहू. पहा शेवटी zero one four five six nine हे नंबर असतील तर शेवटी तोच नंबर येईल, बरोबर आहे. परंतु टू असेल तर एट येईल. आता इथे पहा आपल्याला या संख्येचं cube root काढायचं आहे, म्हणजे घनमूळ काढायचं आहे. पहा त्यासाठी सिम्बॉल हा आहे, suppose three three seven five. जर आपण हे काय होईल, स्क्वेअर रूटचं साईन होईल, वर्गमुळाचं, बरोबर आहे. जर येथे आपण थ्री लिहिले तर हे काय होईल, cube root होईल. cube root म्हणजे काय, सपोज फाईव्हचा क्यूब काढायचा आपल्याला तर काय होईल, five into five into five. याचा अर्थ काय होतो, फाईव्ह याचा पॉवर थ्री आहे, म्हणजे five into five into five हा मल्टिप्लिकेशन येणार आहे वन ट्वेंटी फाईव्ह, बरोबर आहे. म्हणजे वन ट्वेंटी फाईव्ह हा काय आहे, फाईव्हचा क्यूब आहे, परंतु वन ट्वेंटी फाईव्हचं cube root किती आहे, फाईव्ह आहे. पहा हे काय आहे, फाईव्ह cube root आहे आणि वन ट्वेंटी फाईव्ह काय आहे, क्यूब आहे. आता या संख्येचं आपल्याला काय काढायचं आहे, cube root काढायचं आहे. म्हणजे पहा म्हणजे वन ट्वेंटी फाईव्ह तर cube root किती होईल? फाईव्ह होईल. आपण असं लिहिणार, फाईव्हचा क्यूब तर वन ट्वेंटी फाईव्ह आणि वन ट्वेंटी फाईव्हचं cube root फाईव्ह. आता आपल्याला या संख्येचं काय काढायचं आहे? cube root काढायचं आहे. प्रथम आपल्याला काय करायचं आहे? शेवटचे तीन नंबर, शेवटच्या तीन नंबरला मार्किंग करायचे आपल्याला, म्हणजे तीन नंबरचा विचार करायचा आहे. या तीन नंबरमध्ये शेवटी किती आहेत? फाईव्ह आहेत. फाईव्ह असेल तर आपल्याला काय करायचं आहे? शेवटी फाईव्हच घ्यायचे आहेत. म्हणजे येणाऱ्या क्यूब रूटचा एकक स्थानचा अंक काय असेल? फाईव्हचा असेल, बरोबर आहे. आता किती राहिले? येथे फक्त एकच नंबर राहिला, थ्री, बरोबर आहे. हा थ्री पहा या दोन नंबरच्या दरम्यान आहे, वन आणि एट, बरोबर आहे. लहान कोणता आहे? वन आहे, म्हणजे वन आणि एट या दोन नंबरच्या दरम्यान थ्री आहेत, बरोबर आहे. मग आपण वन घ्यायचा का टू घ्यायचा? जो लहान आहे तो घ्यायचा. वन लहान आहे म्हणजे आपण येथे काय घेणार? वन घेणार. म्हणजे फिफ्टीन हे cube root आहे या नंबरचं. पहा आता हा नंबर थ्री नंबरचा आपण एक ग्रुप केलेला आहे. तर आता लास्टला किती आहे? सिक्स आहे. सिक्स असेल तरी आपल्याला सिक्सच घ्यायचा आहे, बरोबर आहे. एकच स्थानचा अंक सिक्स येईल. आता राहिले सेवन्टीन. आता हे सेवन्टीन नंबर या दोन संख्येच्या दरम्यान आहे, बरोबर आहे. पहा सेवन्टीन नंबर या दोन नंबरच्या दरम्यान आहे, बरोबर आहे. या दोन नंबरच्या दरम्यान सेवन्टीन आहे. मग आता आपण टू घ्यायचा का थ्री घ्यायचा? ह्या टू आणि थ्रीपैकी लहान कोणता आहे? टू आहे, म्हणजे आपण टू घेणार. येथे किती लिहिणार आपण? टू लिहिणार. पहा या नंबरचं cube root किती आहे? Twenty six. आता येथे तीनचा एक ग्रुप करू आपण. लास्टला किती आहे? थ्री आहेत. पहा थ्री असेल तर सेवन घ्यायचं आहे आपल्याला. येथे थ्री आहे तर इथे आपण सेवन घेणार, आणि सेवन असते तर आपण इथे थ्री घेतला असता. येथे थ्री आहे म्हणून आपण सेवन घेतलेले आहेत, बरोबर आहे. आता उरले फिफ्टी. आता फिफ्टी नंबर या दोन नंबरच्या दरम्यान आहे, बरोबर आहे. मग आपण कोणता घेणार? थ्री घ्यायचा का फोर घ्यायचा? येथे नंबर कोणता घेणार आपण? थ्री का फोर? लहान काय आहे? थ्री लहान आहे फोरपेक्षा, म्हणजे आपण थ्री घेणार. येथे नंबर काय येईल? थ्री येईल. म्हणजे या नंबरचं cube root किती आहे? थर्टी सेवन आहे. तीनचा एक ग्रुप केलेला आहे आपण. लास्टला किती? सेवन आहेत. सेवन असेल तर आपल्याला थ्री घ्यायचं आहे, बरोबर आहे. आणि थ्री असेल तर सेवन, येथे सेवन आहेत म्हणून येथे आपण थ्री घेणार. आणि seventy nine, seventy nine number कुठे येईल? या दोन नंबरच्या दरम्यान येईल, बरोबर आहे. परंतु लहान काय आहेत? फोर का फाईव्ह? फोर लहान आहेत, म्हणजे इथे आपण फोर लिहिणार. हे तीन नंबर लास्टला किती? एट आहे. एट असेल तर आपल्याला टू घ्यायचा आहे, टू असेल तर एट घ्यायचा आहे. येथे लास्टला एट आहे म्हणजे आपण इथे टू घेणार. आता वन फोर्टी हा नंबर कुठे येईल? वन फोर्टी व पा वन ट्वेंटी फाईव्ह पुढचा नंबर हा आहे, म्हणजे या फाईव्ह आणि सिक्सच्या दरम्यान येईल, बरोबर आहे. लहान काय आहे? फाईव्ह आहे, म्हणजे इथे आपण फाईव्ह लिहिणार.
पहा, तीनचा एक ग्रुप केला आपण. लास्टला टू आहेत, टू असेल तर एट येईल, म्हणजे इथे एट येईल, बरोबर आहे. आणि हे थ्री वन फोर हा नंबर कुठे येईल? थ्री वन फोर या दोन नंबरच्या दरम्यान येईल. लहान काय आहेत? सिक्सचा लहान आहेत, येथे सिक्स लिहिणार आपण. पहा, याप्रमाणे आपले cube root येतील. पहा, वन असेल तर त्याचं क्यूब घेताना शेवटी वनच येतो, परंतु टूला एट येतात. पहा, हे लक्षात राहणं आवश्यक आहे. पहा, टू असेल तर एट येईल, एट असेल तर इथे टू येईल, थ्री असेल तर इथे सेवन येईल आणि सेवन असेल तर थ्री येईल. म्हणजे लास्टला जर सेवन नंबर असेल तर त्याच्या क्यूबला युनिट प्लेसला थ्री नंबर येईल आणि लास्टला जर थ्री असेल तर युनिट प्लेसला सेवन येईल. पहा, याप्रमाणे आता आपण काही अजून एक्झाम्पल पाहू. पहा, आता या सर्व संख्यांचे आपल्याला cube root काढायचे आहेत. प्रथम आपण काय करणार? थ्रीचा ग्रुप करणार, लास्टचे थ्री नंबर, बरोबर आहे. लास्टला इथे वन आहे, वन असेल तर आपण वनच घेतो, बरोबर आहे. वनसाठी वन म्हणजे इथे काय येईल? वन येईल. एकक स्थानचा अंक काय येईल? वन येईल. आता राहिले ट्वेंटी नाईन. ह्या तीन नंबरऐवजी आपण एक नंबर घेतलेला आहे, बरोबर आहे. तर आता राहिले हे नंबर, आता याचा विचार करायचा नाही, फक्त ट्वेंटी नाईन राहिलेत. ट्वेंटी नाईन येथे येतील या दोन नंबरच्या दरम्यान, बरोबर आहे. ट्वेंटी नाईन म्हणजे थ्री आणि फोर, तर लहान काय? थ्री, म्हणजे इथे आपण थ्री लिहिणार. थर्टी वनचा क्यूब काय आहे? हा नंबर आहे, परंतु या नंबरचं cube root काय आहे? थर्टी वन आहे. पहा, या नंबरचं cube root काढायचं आपल्याला. लास्टला एट असेल तर आपण टू घेतो, म्हणजे इथे टू घेणार. हे तीन नंबर सोडून द्यायचे आता. आता राहिले सेवन्टी फोर. पहा, राहिलेले नंबर सेवन्टी फोर आहे. सेवन्टी फोर या दोन नंबरच्या दरम्यान येईल, बरोबर आहे. फोर आणि फाईव्ह म्हणजे लहान काय आहे? फोर, येथे फोर लिहिणार आपण. पहा, तीन नंबरचा ग्रुप केला, सेवन आहेत, सेवन असेल तर आपण थ्री घेतो, बरोबर आहे. पहा, सेवनचा क्यूब शेवटी थ्री येतात. हे दहापर्यंत पाठ असणं आवश्यक आहे. पहा, सेवन असेल तर थ्री लिहिले आपण. आता वन फोर्टी एट राहिलेले आहेत. वन फोर्टी एट नंबर आपला पहा फाईव्हचा क्यूब आणि सिक्सचा क्यूब या दरम्यान येईल, बरोबर आहे. लहान काय आहे? फाईव्हचा क्यूब, म्हणजे इथे फाईव्ह लिहिणार आपण. पहा, तीन नंबरचा ग्रुप केला, लास्टला फोर आहे, फोर असेल तर आपण फोरच लिहिणार. राहिले two sixty two, two sixty two हा नंबर कुठे येणार आहे? या दोन नंबरच्या दरम्यान येईल. सिक्सचा क्यूब आणि सेवनचा क्यूब, लहान कोणता आहे? सिक्सचा क्यूब, म्हणजे इथे आपण सिक्स लिहिणार. पहा, हा नंबर आता येथे ग्रुप करू आपण. फाईव्ह आहे, फाईव्ह असेल तर फाईव्ह येईल. Four twenty one, four twenty one येथे येईल. सेवन, ए सेवनचा क्यूब, एटचा क्यूब, लहान सेवन आहे.
पहा, आपला दिलेला नंबर फोर ट्वेंटी वन या दोन नंबरच्या दरम्यान येईल, सेवनचा क्यूब आणि एटचा क्यूब, बरोबर आहे. मग सेवनचा घ्यायचा का एटचा घ्यायचा? या दोन नंबरपैकी कोणता लहान आहे तो घ्यायचा. सेवनचा का एटचा? तर सेवनचा, सेवन लहान आहेत. फोर म्हणजे इथे आपण सेवन लिहिणार, सॉरी सॉरी सेवन लिहिले आपण. आता इथे तीनचा ग्रुप केला, शेवटी सिक्स आहे, सिक्स असेल तरी आपण नंबर सिक्स घेतो. आणि सिक्स थर्टी सिक्स, पहा सिक्स थर्टी सिक्स या दोन नंबरच्या क्यूबच्या दरम्यान येईल, बरोबर आहे. तर एट का नाईन, एट. पहा हा नंबर येथे ग्रुप करू आपण. लास्टला थ्री आहे, थ्री असेल तर सेवन घ्यायचे आपल्याला. पहा हे दोन लक्षात ठेवा, टूला एट किंवा एटला टू, थ्रीला सेवन किंवा सेवनला थ्री, अदरवाईज जो नंबर आहे तोच. फक्त टूला एट, एटला टू, थ्रीला सेवन किंवा सेवनला थ्री, अदरवाईज जशाच तसे नंबर. पहा हे तीन नंबर, लास्टला टू आहे, टू असेल तर एट घेतो आपण, बरोबर आहे. टूला एट. आता six eighty one, six eighty one या दोन नंबरच्या दरम्यान येईल, एट आणि नाईन, म्हणजे आपल्याला एट घ्यायचा. इथे काय घ्यायचं आपल्याला? Nine one two, nine one two म्हणजे हा नंबर कोणता येणार आहे? नाईनमध्ये. येथे काय होईल, शेवटी नाईन आहे तर नाईनच लिहिणार आपण. नाईन सेवन्टी, नाईन सेवन्टी नंबरच्या दरम्यान येईल, बरोबर आहे. लहान काय आहेत? नाईन. पहा याप्रमाणे आपले cube root येतील. याप्रमाणे तुम्हाला दिलेल्या संख्येचे cube root काढता येतील. समजलं मित्रांनो? धन्यवाद. पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.